आज या कंपनीला जॉईन करून ऑलमोस्ट मला एक महिने होत आले. इतका छान हे काम आहे ना, म्हणजे आयुष्यामध्ये मला इतका आनंद कशातच मिळाला नाही, इतका छान आहे. कारण की एक अशी आहे ना की ह्या ज्यूसमध्ये तुम्ही मार्केटमध्ये पहा, खरंच म्हणजे खूप म्हणजे विश्वसनीय प्रोडक्ट आहे, म्हणजे सगळ्यांना पटणारा आहे. आणि त्यानंतर हे आरोग्यावरती काम करतो. पूर्ण साडेसहाशे आजारावरती एक ज्यूस आहे आणि त्यासोबत ॲडिशनल टॅबलेट्स पण असतात जर गरज भासली तर. इतका छान आहे ना. आणि कंपनी जॉईन करून असं कसं एक आपल्याला काम पण मिळून जातो, आपल्याला दोन पैसे भेटत असतात आणि आपल्या हातून इतका पुण्याचं काम घडत असतो. लिटरली म्हणजे मी त्या दिवसापासून प्रत्येक दिवस असं जात नाही की ज्या वेळेला मी स्वामींना धन्यवाद म्हणत नाही मनापासून. खूप छान सेलिब्रेशन झालं. सेलिब्रेशन ॲक्च्युली नव्हतं, तो मीटिंग होती लोणावळ्याला, जे ऑलरेडी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलेलं असेल. जर कोणाला जॉईन व्हायचं असेल, काही डिटेल्स माहिती जाणून घ्यायची असेल तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा. खूप छान प्रकारे मीटिंग झाली, ट्रेनिंग झाली, मोटिवेशन भेटलं आणि त्यानंतर जोमाने आपलं काम चालूच आहे आता सध्या. तिकडून आल्या आला दोन दिवसानंतर मग तशी सोळा आणि सतरा तारखेला पहाटे आम्ही दोन अडीच वाजले होते आम्हाला घरी पोहोचायला, कारण लोणावळ्याची पूर्ण मीटिंग वगैरे संपली. मग आम्ही साडेसात का आठ वाजता तिकडून निघालो. येता येता मग रस्त्यामध्ये थोडं ट्रॅफिक लागली आम्हाला आणि मग रस्त्यात येताना थोडं जेवण वगैरे थोडं थांबत थांबत मग घरी इकडे नाशिकला यायला दोन अडीच वाजले. मग सतरा तारखेला परत आम्हाला तिकडे बोलवलं होतं ऑफिसमध्ये, जे आमचे सिनियर आहेत ते नाशिकमध्येच राहतात तिकडेच पवननगरला. तर त्यांनी सगळ्यांना, जे आता आम्ही त्यांचे ज्युनियर आहेत, आम्हाला सगळ्यांना त्यांनी स्वीट बॉक्स दिलं आणि ज्यांनी कोणी अचिव्हमेंट केलेली आहे मग त्यांना ते प्राईज पण दिले होते त्यांनी अचिव्हमेंटसाठी. तर मी पण आता नवीन जॉईन झाले तर मला पण त्यांनी स्वीट वगैरे दिलं.
खाली
कॉंग्रॅच्युलेशन्स.
मोतीचूरचा लड्डू, काय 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 सगळं आहे.
मॅडम, बघू का काय काय आहे? बेसनचे लड्डू पण आहे रे.
काजू कतली.
हम्म, अजून काय?
मेरे को ये स्वीट ज्यादा पसंद है.
मुझे भी, मेरा फेवरेट है वो.
तो क्या बोलते हैं?
पप्पा, पहिले स्वीट आणली मम्मीनी.
जामुन, कलाकंद, रव्याचे लाडू, बेसनचे लाडू.
कलाकंद.
बेसनचे.
हा, हे बेसनचा लाडू आहे. मोतीचूरचा लाडू. गॅस बंद कर. हे रव्याचा लाडू आहे, हे बेसनचा आहे, हे मोतीचूरचा आहे.
गॅस बंद कर. हे दाखव.
प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा.
चला, आज आहे अमावस्या, आज लक्ष्मीपूजन आहे आणि अमावस्या म्हणजे जे आपल्या पितरांना समर्पित असते आणि त्यातही त्यात ही सर्वात वर्षाची सर्वात मोठी अमावस्या आहे. म्हणून मग म्हणलं की आपण दर अमावस्याला तर करत नाही, आता मोठी अमावस्या आहे तर समर्थकडून जसं की घरचा कर्ता पुरुषांनी जर केलं तर अतिउत्तम असतो, पण आता त्याचे पप्पा गावी गेलेले आहे तर हाच कर्ता पुरुष आहे तर याला बसवले मी. तर तर्पण, त्यानंतर हवन, आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळावं, आपल्याकडून जे काही पितृदोष आहे ते संपवावं म्हणून आपण करायला पाहिजे. दर अमावस्याला जर केलं तर अतिउत्तम रिझल्ट त्याचा मिळत असतो. पण जर नाही तर कदाचित मोठे मोठे जे अमावस्या असतात, तिथी असतात, त्यावेळेला तरी आपण करायला हवं. तर्पण, हवन, दान धर्म त्यांच्या नावानं ज्या काही गोष्टी असतात, तर ह्या अमावस्येची सेवा, सगळ्या सेवाबद्दल मी नेहमी सांगत असते. आपला अजून एक चॅनल आहे वेड फक्त स्वामींचे, मराठीमध्ये तुम्ही टाईप करा. त्या चॅनलवरती आपली फक्त स्वामींची सेवा आपल्याला मिळणार आहे आणि तेही म्हणजे मराठी भाषेमध्येच मिळणार आहे आणि फक्त स्वामी सेवा असतात. पण व्रत वार म्हणजे असं जसं दिवाळी आहे, लक्ष्मीपूजन कशी करायची, कोणता मंत्र म्हणायचा, त्यानंतर दसरा आहे, या सगळ्या गोष्टी ज्या आहे ते मी तिकडे शेअर करत असते.
व्हिडिओ अपलोड करायचं होतं तर कामामध्ये राहून गेलं. तर्पण करायचं होतं ना आज अमावस्या, तुम्ही गेला का नाही? तर्पण हवन जे अमावस्याला आपण करत असतो, पितृपक्षामध्ये करत असतो, तसं दर अमावस्याला केलेलं चांगलं असतं. आणि त्यात त्यात हे मोठी अमावस्या आहे आपली, तर या अमावस्याला तर करायलाच पाहिजे. दार उघड, खिडकी उघडते यार, खूप गरम होतंय. तशी पूर्ण खिडकी पॅक झाली, वारा तर काही येणार नाही, पण उगा थोडंसं थोडीशी सांदी आहे त्याच्यामधून आलं तरी इथं वारं थोडं. खूप गरम होत आहे सगळं, तेलकट तळलेलं, फोडणी दिलेलं सगळं. चला आता पोळ्याचा स्वयंपाक करूया.
भाजी बनवलीस?
नाही बेटा.
कढी?
हा.
दे.
काय पडलं रे? कशाचा आवाज आला? आण वाटी आण.
वाइट रसाज कुछ भी गिर तो चप्पल से मार खाऊंगा.
काय खरं नाही तुझं, काहीच खरं नाही. हा, चप्पल से मार खाऊंगा. चप्पलनी मारते का मग मी कधीतरी मारती का श्री? खरं सांग बरं.
अरे दूसरी मम्मी तर मारते ना.
आज लक्ष्मीपूजन आहे, खरं खरं सांगायचं.
अरे दूसरी मम्मी मारती ना आपण.
तू तुझी मम्मी नाही मारत ना मग घे.
हा नाही ना, त्याचा खाली गरम भात.
भूक लागली आता, जाम भूक लागली मला तर.
मला
मम्मी श्री जैसे लगा रहा वैसे ही लगाओ ना.
हा.
ठीक है. महालक्ष्मी के लिए, महालक्ष्मी के लिए अलग खाना बना फिर.
नहीं, खाना वही रहता है. मोठं ताट घे, मोठं घे ताट, मोठंच तर आहे.
किती मोठं आहे.
सकाळीच मी ॲक्च्युली पोळ्या बनवून घेतला होता, कारण संध्याकाळी ना वेळ मिळत नाही. म्हणजे लक्ष्मीपूजन म्हणा किंवा आपलं नटणं नटणं तर काही नव्हतंच, पण असतं ना आपलं सजावट असते, फुलांचं असतं, रांगोळी असते, दिवा लावणं असतं.
त्यामुळे मी नेहमी जे दरवर्षी करत असते, सकाळीच पोळ्याचा पुरणाचा स्वयंपाक करून घेते, देवांना नैवेद्य दाखवून घेते आणि आम्ही जेवून घेतो. म्हणजे आई लक्ष्मीसाठी जे आहे ते ताट बाजूला काढून ठेवते. घरातल्या देवांना, आपल्या पितरांना नैवेद्य दाखवलं, त्यानंतर घरात आई लक्ष्मीसाठी वेगळं ताट काढून ठेवायचं, मांडून काढून ठेवते वेगळं आणि त्यानंतर मग आम्ही जेवून घेतो. आता गा हां हंडा जे आहे ना ते खूप असं विचित्र झालं होतं. म्हणलं की छान वाटायला पाहिजे ना, आज आई लक्ष्मीचा ग प्रवेश होणार आहे आपल्या घरात. आणि त्यानंतर म्हणलं की स्वच्छ करून घेऊ सगळं किचन वगैरे आवरलं सकाळचं काम. आणि संध्याकाळी कसं रिलॅक्स असतं, स्वयंपाक पुरणाचं झालेलं असतं ना, मग संध्याकाळी मी काहीच बनवणार नाही. आणि यावर्षी तर त्याचे पप्पासुद्धा नाही आहे, म्हणजे काहीच नाही बनवणार मग. मग आता हे सगळं किचन वगैरे सगळं आवरून घेतलं पूर्ण घासून पुसून, कारण कसं आहे तेलाचं सगळं होऊन जातं, पोळ्याचं म्हणा किंवा भजे पापडं तळायचं सगळं खूप घाण वाटतं. म्हणलं की संध्याकाळी कशी आहे सगळं स्वच्छ असेल ना, मग किचनचा पण अन्नपूर्णा माता आहे तर त्यांची पण पूजा वगैरे आरती वगैरे करून घेता येईल. मग त्या पद्धतीनं म्हणलं स्वच्छ धुवून घासून पुसून घेऊ. तर आता घासून वगैरे स्वच्छ पुसून घेईल, धुवून घेईल आणि त्यानंतर मग आपण पुढच्या तर आज आरामचा तर काही प्रश्नच नाही आहे. पोळ्याचं, पुरणाचं, तर्पण, हवन या सगळ्या गोष्टी कसं मुलं करतात, पण मला समोर थांबून त्यांच्याकडून करून घ्यावं लागतं. म्हणजे माझा टाईम होतोच त्याच्यामध्ये जातोच. आता वाचायला पितृसूक्त वगैरे म्हणायला मी म्हणते, मुलं स्वाहाकार करतात, मी म्हणते, मुलं तर पण करतात. अशा पद्धतीनं मग ते करून घ्यावं लागतं. त्याच्यामुळे असं नाही की मुलं मुलं करून घेतील, कारण आता लहान आहेत, थोडे अजून मोठे झाले की मग काय सांगायची गरज नाही. तर आता ऑलमोस्ट चार वाजलेले आहेत, म्हणलं की आपण करून घेऊ. कसं अंधार लवकर होतो, मग तयारी लवकर करायची पाहिजे आपल्याला. मग आणि रांगोळीला कसं वेळ लागून जातो, तसं तरी पण मी लवकर आवरून घेतलं, कारण फक्त छापे वगैरे मारलेले. आणि ही खूप छान ट्रिक आहे, एकदम भारी ट्रिक आहे. म्हणजे तुमच्याकडे चार पाच प्रकारचे छापे ठेवून घ्यायचं, चाळणीने पटपट रांगोळी टाकून घ्यायची आणि छापा छापून द्यायचा. एकदम परफेक्ट रांगोळी आणि कमी वेळामध्ये. मला हार्डली मला असं वाटतं एक दहा मिनटात किंवा बारा मिनटात झाली माझी ही रांगोळी. आणि पाऱ्यावरची रांगोळी म्हणा, सगळं काही असतंच काम, सगळं आवरायचं लागतं. मग आता ॲक्च्युली हे डिसायडेड नव्हतं, दुसरं काहीतरी मोठं, पण त्याला करायला काही नाही, रांगोळी कसंही काढू आपण, पण मग तितका वेळ पण जातो आणि घरी आवरायला ज्या काही गोष्टी आहेत ते सगळं मलाच करायच्या आहे. त्यामुळे मग म्हणलं की काढू आपण साधी सोपी. मग आता मांडणीसाठी मग देवीची मूर्ती शोधली, मूर्तीच भेटत नव्हती, किती वेळ झालं, सगळ्या मुलांनी कपाट पूर्ण आवरून घेतला. मग त्यानंतर मूर्ती भेटली आईची आणि मग त्यांना मस्त सजवणं, पूजा करणं, सगळं मांडणं, खूप काही कामं असतात ना. फराळ आहे तर फराळ मांडा, नैवेद्य ऑलरेडी मांडलेला आहे. आता मी या दिवशी माझा विचार म्हणजे मी दरवर्षीच तसं करते, गेल्या वर्षी मी नाही केलेली होती, मला लक्षात आहे, पण मी त्या दिवशी ना दसऱ्याला केलं होतं, मला लक्षात आहे. मी म्हणजे दसरा किंवा दिवाळी ज्या वेळेला मला वेळ मिळत असतो त्यावेळेला मी माझ्या घरातले जितकेही ग्रंथ आहे त्याची पूजा करत असते आणि तुम्ही पण करा, कारण आपण भले रोज वाचतो त्या, पण पूजा करणं हे लवकर करत नाही आपण, म्हणजे रोज करत नाही, लक्षात येत नाही, वाचतो आणि ठेवून देतो.
चालती ना. हातात पाणी घेतलं, त्याच्यामध्ये गंधाक्षता, गंध अक्षता, ग्रंथ घेऊन आपल्याला म्हणायचं आहे, मी
पण एखाद्या दिवस असं ठरवा की दिवस म्हणजे एखादा असं सणवार की ज्या दिवशी आपले ग्रंथ आहे ते पण आपली लक्ष्मीच आहे.
कश्यप गोत्रात उत्पन्न समर्थ मंगेश नल्ले परब्रह्म भगवान सेवेकरती माझ्या घरातील व कुटुंबातील कायिक वाचिक मानसिक
बघा तुमच्याकडे <clears throat> जे असणार आहे ते तुमची लक्ष्मी आहे. आता माझ्याकडे दुसरं काही नाही, माझ्याकडे ग्रंथ आहेत, तर तेच माझे लक्ष्मी म्हणून मी मांडलेली आहे
शात्मतासि नित्यं ऋतं वच्मि सत्यं वच्मि अवतु माम अवक्तारम श्रोतारम अवदातारम अवदातारम अवानुचानमय शिष्यम अवपश्चात्तात् पुरस्तात्.
त्यांचा. आणि सगळ्यांची पूजा वगैरे केलं, फुलं वगैरे समर्थला लावायला लावलं. म्हणजे मुलं पण थोडं नाही, खूप छान हातभार लावलं त्या दिवशी मुलांनी, खूप छान हातभार लावलं.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे.
आमच्या श्रीनं तर खूप मेहनत घेतली.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे.
फायनली जे आहे ते सर्व काही पूजा ते झालेली आहे चांगल्या मुहूर्तामध्ये, खूप छानपैकी सुरूपासून संकल्पपासून तुळशी पूजापासून सगळं काही, तुळशीची पूजा, दाराची पूजा जे काही असतो आपण सगळं जे नित्यसेवा आहे आपली, सॉरी जे मासिक अंक असतो ना आपलं, त्याप्रमाणे सगळं काही व्यवस्थितपणे चांगलं झालेलं आहे. आणि तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप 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 शुभेच्छा. व्हिडिओ थोडा उशीरा आलेला आहे बघा. पूर्णाच्या जे मी दिवे लावले होते त्यांची आरती केली गेली, त्यानंतर नैवेद्य वगैरे सगळं झालेलं आहे. आता जे नित्यसेवाचे जे आपल्याला रोज म्हणजे लक्ष्मीपूजनच्या दिवशी जे मंत्र म्हणायचं असतं
उटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट पुरे चरणी गागरिया रा हिरे जडित मुकुट.
ते मंत्र वगैरे समर्थ म्हणत आहे. आणि त्यानंतर आरती झाली आणि आता आपलं चालू आहे
तू बोलती इसलिए निकाल रहा हूँ.
सोनंकाला समपुरा प्रेमी देवने विचार झाला स्वाहा.
हवन. दुर्गा सप्तशतीचा हवनयुक्त सेवा आमची संपन्न झाली. हॅपी दिवाळी.